सिल्लोड तालुक्यातील भराडी येथील ज्ञानविकास विद्यालय संस्था प्रमुख अशोक गरुड यांच्या वतीने गुणवंत विद्यार्थ्यांना विमानाची सफर करत मुंबईतील काही महत्त्वाच्या ठिकाणी भेट देण्यात आली आहे.
स्पर्धेच्या युगामध्ये विद्यार्थ्यांनी अधिक अभ्यास करावा, नवनवीन उपक्रम करावे, शैक्षणिक कार्यात गुंतून राहावे, प्रत्येक बाबतीत यश संपादन करावे, प्रत्येकाने प्रत्येक क्षेत्रातील स्पर्धेत सहभाग नोंदवावा, विविध क्षेत्रांमध्ये शाळेचे पालकाचे नावलौकिक करावे, यासाठी शासन, शाळा, शिक्षक, संस्थाचालक वेगवेगळे प्रयोग करत असतात. असाच एक स्तुत्य उपक्रम सिल्लोड तालुक्यातील भराडी येथील ज्ञानविकास विद्यालय संस्था प्रमुख अशोक गरुड यांनी केला. मागील वर्षी 10वी आणि 12वी वर्गाच्या विद्यार्थ्यांना संबोधित करताना शब्द दिला होता की सातत्याने अभ्यास करा, जो विद्यार्थी शाळेतून कॉलेजमधून प्रथम येईल त्या विद्यार्थ्यास मुंबई जाण्यासाठी विमान प्रवास आणि मुंबई येथील काही विशिष्ट ठिकाणाचे दर्शन घडवून आणण्यात येईल. संस्थाचालक अशोक गरुड यांनी दिलेला शब्द पाळत सन 2023-24 या वर्षात उत्तीर्ण झालेल्या 10वी 12वीच्या विद्यार्थ्यांना विमान प्रवास घडवत मुंबई दर्शन घडवून आणले. यासाठी संस्था प्रमुख अशोक गरुड, उपप्राचार्य सतीश देशमुख, संगीता पाटील, सचिन जाधव यांच्यासह विद्यालयाचे मुख्याध्यापक, शिक्षकांनी परिश्रम घेतले. Vishal Chavan, MCN news, Bharadi, Sillod.